सगळ्यांनी मागं सरका, सगळ्यांना जागा होईल म्हणजे सगळ्यांना.
ताई, एक मिनिट, मला उभं राहायला जागा.
बंद करा गाडी, तुम्ही बंद करा.
तू गाडी बंद कर.
भाऊ उतरा. हा, उतरलो तो. या इथंच या. पुढे या, पुढे या, पुढे या, पुढे इथून काढा. पुढे या, पुढे.
तुम्ही गाडी पुढे घ्या, गाडी पुढे घ्या.
थांबा ना, तुम्ही गाडी काढा ना पुढे.
आज आपल्या संगमनेर शहरामध्ये संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रियाताई खरे, त्याचप्रकारे दिनेशजी
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हा, ओके.
थोडं मागं हो ना.
केदार या दोन्ही उमेदवारांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज भव्य दिव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन आज त्या प्रभागामध्ये करण्यात आलेलं आहे.
लोटू नको ना, याला लोट ना मागं, लोट ना मागं, लोट ना.
त्या निमित्तानं कुठेतरी प्रचार सभेच्या निमित्तानं एक मोठा युवकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आपल्याला या प्रचाराच्या निमित्तानं आपल्याला पाहायला मिळतं. आणि निश्चित रूपानं मतदारांची संख्या आपण पाहतो की मतदार हा शेवटच्या क्षणापर्यंत हा मतदान केंद्रापर्यंत आपण आणला पाहिजे, जास्तीत जास्त मतदान घडवून आणलं पाहिजे. आणि आपण पाहतोय की मागच्या काही काळामध्ये युवकांची मतदानाच्या बाबतीमध्ये संख्या, मतदानाची संख्या ही वाढलेली आहे. पण युवक जास्तीत जास्त नवीन मतदार, पहिल्या वेळेला मतदान करणारा मतदार हा मतदान केंद्रापर्यंत आणण्याकरता चांगल्या प्रकारे रणनीती आखली पाहिजे. त्याच्यातनं चांगल्या प्रकारे आपल्याला नवीन उमेदवारांना संधी ही नवीन मतदार व्यवस्था आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळं राज्यामध्ये देखील जसं महायुती सरकार आलं आणि ते आल्यानंतर एक चांगलं नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारची घौडदौड ही आपल्याला पाहायला मिळते. सकाळपासून अगदी 6-6:30 पासून म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं, त्यांच्यावर पालकमंत्री पदाची जबाबदारी आली तर सकाळी 6 वाजता त्या भागामध्ये बीडसारख्या शहरामध्ये पाहणी करणं, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलं, रात्री मुक्कामाला जर असले तर सकाळी 6-6:30 जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती घेणं, जाण करून घेणं आणि त्याच्यावरती फक्त पाहणी नाही तर त्याच्यावर निकाल देणारा एक नेता म्हणून अजितदादा आपल्याला महाराष्ट्रामध्ये कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री जे आपले त्यांची एक वेगळी ख्याती आपल्याला पाहायला मिळाली. पण आज देखील या ठिकाणी जे उमेदवार आहेत तर ते निश्चित रूपानं अजितदादांच्या विचारानं आपल्याला कुठेतरी पुढच्या काळामध्ये काम करत असताना नगरपालिकेमध्ये निवडून देण्याकरता, विनंती करण्याकरता, मतदारांना आव्हान करण्याकरता आज आम्ही आलो आहोत.
संगमनेर नगरपालिका निवडणुकीमध्ये
महायुतीत लढण्याची इच्छा असून देखील शेवटच्या क्षणी समन्वय झाला नाही, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादीला स्वतंत्र उभं राहण्याची वेळ आली आहे. कसं
आणि आता ज्या ज्या ठिकाणी आपण पाहतो की स्थानिक परिस्थिती वेगळी असते, एक जिथं चांगल्या प्रकारचे उमेदवार असतील तर त्या उमेदवारांना संधी मिळाली पाहिजे असा प्रत्येकाचा आग्रह असतो आणि म्हणून तशा प्रकारचा निर्णय काही ठिकाणी घेण्यात आला, संगमनेर देखील घेण्यात आलेला आहे.
काय विश्वास आहे राष्ट्रवादीचा संगमनेरामध्ये?
नाही, पूर्ण विश्वास आहे. संगमनेर देखील मागच्या काही काळामध्ये जेव्हा निवडणुका झाल्या होत्या, चांगले मतदान या राष्ट्रवादीच्या लोकांनी घेतले होते. त्यावेळेला देखील अशाच प्रकारे त्यांना कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न झाला, अडवण्याचा प्रयत्न झाला, पण ते कधी थांबले नाही आणि चांगल्या प्रकारे यावेळेला एक चांगली विश्वासाची म्हणजे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, विजयाची खात्री आहे.
विधानसभेत हिंदुत्वाचा मुद्दा खूप प्रचारात आलेला होता, यावेळेस त्या मुद्द्याचा कितपत फायदा महायुतीला मिळेल असं वाटतंय?
नाही, हे शेवटी तो विषय आपण जर पाहिलं तर निवडणुकीच्या निमित्तानं जरी नसला तरी तो इतर वेळेला तो विषय असतो. पण निवडणुकीला आपण पाहतो की उमेदवार देखील तितका सक्षमतेनं खालच्या मतदारांच्या संपर्कात असला पाहिजे. आणि आमचे आज जे 9 उमेदवार या ठिकाणी संगमनेरची नगरपालिका लढत आहेत, कपिलजी पवार या ठिकाणी आमचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी बारकाईने लक्ष देऊन काम करत आहेत. तर 9च्या 9 निवडून कसे येतील त्याचा प्रयत्न आहे आणि मला खात्री आहे की सगळ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे, 9च्या 9 निवडून आलेच पाहिजे असा एक प्रयत्न आमचा सर्वांचा असणार आहे.
Okay, thank you.
Thank you.
Mike आहे.